नमस्कार मंडळी, कडकडती गरमी पडली आहे आणि स्वयंपाक बनवण्याचा कंटाळा येत आहे, तर मग बनवा की ही झटपट आणि zanzanit tarridarrecipe. सगळे पोट भरून खातील इतकी मस्त रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट तर्रीदार ही शेवच्या भाजीची रेसिपीला सुरुवात करूया. सो मंडळी, तुम्ही बघू शकता किती छान अशी अप्रतिम दिसत आहे आणि खायलासुद्धा तितकीच टेस्टी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे कढईमध्ये मी 1 चमचा तेल गरम केलं आहे. त्यामध्ये मी इथे अर्धी वाटी खोबरं भाजून घेत आहे. खोबऱ्यासोबत इथे मी एक तमालपत्रसुद्धा घातलेलं आहे, जेणेकरून रश्श्याला खूप छान अशी मस्त चव येते, अगदी मटणासारखी. खोबरं लालसर भाजून झालं की आपण ते काढून घ्यायचं आहे. पुन्हा त्याच कढईमध्ये एक मध्यम आकाराचा कांदा, सोबतच 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं आणि एक टोमॅटो हे सर्व छानपैकी भाजून घ्यायचं आहे, अगदी लालसर होईपर्यंत. पुन्हा त्यामध्ये आपण 1 चमचा तेल घालून ते व्यवस्थितरित्या भाजून घ्यायचं आहे. अवघ्या 2 ते 3 मिनिटात ते भाजून होईल. कांदा भाजतोय तोपर्यंत आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं ते मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून नंतर ते वाटणात व्यवस्थितरित्या मिक्स होईल. नाहीतर खोबरं आणि सर्व वाटण एकत्र जर वाटलं तर खोबऱ्याचे तुकडे अख्खे अख्खे राहतात. तर आता खोबरं वाटलेलंसुद्धा ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच ह्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालायला कंजूसी करू नका, मस्त अशी भाजीला टेस्ट येते. आता हे सर्व मिक्स करायचं, गॅसची फ्लेम बंद करायची आणि ह्याचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता आपण कढईमध्ये पाणी गरम करून घेऊया. मसाल्याची कढई होती त्याच पाणी गरम करून घेतलेलं आहे, कारण आपल्याला भाजीला गरम पाणी लागणार आहे. पुन्हा त्याच कढईमध्ये मी 4 चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आणि तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. सो मंडळी, आपण ह्याचा एक फक्त रस्सा तयार करणार आहोत. तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे आणि ते तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचं आहे. छान असं तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण भाजून घ्यायचं आहे. वाटण भाजलं गेलं की आपण ह्यामध्ये 2 चमचे कांदा लसूण मसाला, हा मसाला जर घातला तर तुम्हाला कोणतेही एक्स्ट्रा मसाले घालायची गरज नाही. सोबतच अर्धा चमचा धनेपूड घालून घ्यायची आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालं की आपण ह्यामध्ये जे पाणी गरम करून ठेवलं होतं ते ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता छान असं मस्त तेल सुटलेलं आहे. आता गरम केलेलं पाणी ह्यामध्ये आपण घालून घेणार आहोत.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार दाटसर सैलसर रस्सा करू शकता, पण ह्या भाजीसाठी पूर्ण असा पातळ रस्सा पाहिजे, खूप छान असं, म्हणजेच आपण मिसळला रस्सा करतो त्या प्रकारे. रस्सा उकळी आली की आपण त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि खळाखळा 8 ते 10 मिनटं मंद आचेवर ह्याला उकळू द्यायचा आहे. जेवढा तुम्ही रस्सा उकळाल तितकी छान त्याला टेस्ट येते. सो मंडळी, इथे मीठ घालण्याचा व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर मंडळी, तयार आहे आपला रस्सा. तर आपण आता प्लेटिंग करून घेऊया. तर इथे मी शेवभाजीसोबत पाव सर्व करणार आहे, सोबतच भरपूर असा कांदा आणि लिंबू. जर तुम्हाला अशा पद्धतीने नसेल आवडत तर तुम्ही डायरेक्ट रश्श्यामध्ये जेवणाच्या टायमाला शेव घालू शकता किंवा अशीही खाऊ शकता. जर तुम्ही रश्श्यामध्ये शेव घातली तर ती खूप मऊ होते, म्हणून अशा पद्धतीने खाल तर खूप छान अशी टेस्टी लागते. तर मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे. ह्या गरमीमध्ये ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हो, आपल्या चॅनलवर खूप छान छान अशा सोप्या सोप्या रेसिपी आहे, जाऊन नक्कीच बघा. Thank you.